नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव नवल भीमराव पाटील. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव नव्वद वीस बावीस तेरा. मी मूळ कनाशी येथील रहिवासी आहे आणि मी पंच गेल्या पंचवीस वर्षापासून शेती करतो आहे. मी तीन वर्षापासून मका लागवड करतो आहे आणि निर्मलचं ट्रिपल सिक्स बियाणं हे आदर्श कृषी केंद्र पाचोरा येथून खरेदी केलं. एकरी बियाणं मला सात किलो लागलेलं आहे आणि मी दोन वर्षापूर्वी जेव्हा लागवड केली, फक्त एक एकरची लागवड केली होती, त्यावेळेस मला निर्मल तंत्रज्ञानामुळे एकरी पस्तीस ते चाळीस क्विंटलचं उत्पन्न मिळालेलं आहे. मग त्यामुळे मी ह्या वर्षी पाच एकर निर्मल ट्रिपल सिक्सची लागवड केलेली आहे. एकरी सात किलोप्रमाणे पस्तीस किलो मला बियाणं लागलेलं आहे. मित्रांनो, हे मका निर्मल सहाशे सहासष्ट हे आज रोजी एकशे तीस दिवसाचं पीक झालेलं आहे आणि एकशे तीस दिवसात बघा, हे कणीस आहे माझ्या हातात आहे, हे शेंड्यापर्यंत पूर्ण भरलं आहे आणि याला आडव्या सोळा लाईनी आहेत दाण्यांच्या आणि ज्या उभ्या आहेत बेचाळीस दाणे आहेत, एकूण सहाशे बहात्तर दाणे आहेत. त्यामुळे या मला अपेक्षित उत्पन्न आहे एकरी पंचेचाळीस ते पन्नास क्विंटलच्या दरम्यान. मला खात्री आहे, पूर्ण खात्रीने बोलतोय मी की एवढं उत्पन्न मला अपेक्षित आहेच आणि ते येणारच नक्की. मित्रांनो, हा निर्मल सहाशे सहासष्ट हा वाण मी लावलेला आहे. मी आपल्याला नम्रपणे आवाहन करतो, आपण ह्या वाणाची खरेदी करा आणि आपल्या शेतात हा निर्मलचा मका घ्या आणि आपण पाहायचं असेल तर माझ्या प्लॉटला व्हिजिट करू शकता, प्रत्यक्ष येऊन पाहणी करून आपण खात्री करू शकता. मित्रांनो, हे आमचे निर्मल सीड्सचे प्रतिनिधी नाना पाटील यांना यांच्याकडे मी नेहमी शेतीच्या पूर्व मशागतीपासून मा म्हणजे मार्गदर्शन मागत असतो आणि वेळोवेळी हे माझ्या प्लॉटला भेट पण देतात. वेळोवेळी फोनद्वारे म्हणा, जसं वेळ जमेल तसं मला मार्गदर्शन करत असतात. आणि निर्मल तंत्रज्ञानामुळे ही जी पिकाची हे दिसते अवस्था, आज जे उत्पन्न एकरी जे होणार आहे हे सगळं निर्मल सीड तंत्रज्ञानामुळे होणार आहेत. मी माझे मित्र नाना पाटील यांचे खूप खूप आभार मानतो. त्यांनी वेळेत वेळ काढून आलेत, मला मार्गदर्शन केलं, माझ्या उत्पन्नात वाढ झाली. त्यामुळे निर्मल सीड्स, निर्मल समूह आणि नाना पाटलांचे मनापासून खूप खूप आभार.